पंढरपूर नगरपरिषद निवडणुकीत उमेदवारी अर्जाचा आज शेवटचा दिवस. नगराध्यक्षपदासाठी सारिकाताई साबळे यांचा अर्ज दाखल. नगरपरिषद निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस असल्यानं पालिकेच्या कार्यालयासमोरच इच्छुक उमेदवारांची मोठी गर्दी उसळली आहे. शहरभरात निवडणुकीच्या हालचालींना वेग आला असून विविध पक्ष आणि पॅनल्सकडून उमेदवारी अर्ज दाखल करण्याचं सत्र दिवसभर सुरू आहे. मागील 25 वर्षापासून ज्येष्ठ नेते भगीरथ भालके यांच्यासोबत निष्ठेनं काम करत असलेले माजी नगरसेवक राहुल साबळे यांनी आपल्या पत्नी सारिकाताई राहुल साबळे यांचा नगराध्यक्षपदासाठीचा उमेदवारी अर्ज विठ्ठल परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून दाखल केलाय. त्यामुळं पंढरपूर शहरात खळबळ उडाली आहे. यावेळी बोलताना नगरसेवक राहुल साबळे म्हणाले की आमदार अभिजित पाटील यांच्या सक्षम नेतृत्वाखाली विठ्ठल परिवर्तन आघाडी ही निवडणूक मोठ्या ताकदीनं लढवणार असून पंढरपूर शहरात विकासाची गंगा वाहणारे नवे नेतृत्व लोकांना देण्याचा आमचा संकल्प आहे. तसेच आमदार अभिजित पाटील यांच्या विकास धारणांवरती विश्वास ठेवत त्यांच्या नेतृत्वामागे भक्कमपणे उभे राहण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केलाय. नगराध्यक्षपदासाठी सारिकाताई साबळे यांनी अर्ज दाखल केल्यानं पंढरपूरच्या राजकारणात चुरस अधिक वाढण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे.
नमस्कार, मी सोहन जयस्वाल. आपण पाहतात Solapur Viral news channel. सामर्थ्य संवादाचे पंढरपूर शहरात नगरपालिका निवडणुकीची लगबग सुरू आहे. आज अर्ज भरणीचा अंतिम टप्पा असल्याने अनेक इच्छुक उमेदवार हे नगरपालिका प्रशासनाच्या दालनात उभे असलेले दिसत आहेत. त्याच पद्धतीने आज पंढरपूर शहरात नगराध्यक्ष पदासाठी साबळे मॅडम यांनी अर्ज भरलेला आहे. त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. ताई, काय सांगू शकाल, तुमची थोडक्यात ओळख?
मी सौ सारिका राहुल साबळे. मी 10 वर्ष झालं नगरसेविका म्हणून काम बघत आहे. त्याच्या विश्वासावर आज आमदार अभिजित आबा पाटील यांनी आम्हाला संधी दिलेली आहे.
संधी. याच्या मागचं मुख्य प्रेरणा काय आहे? तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरताय, काय मुख्य प्रेरणा?
पंढरपूरचा विकास, पंढरपूरचं धुळीमुक्त करणं, स्वच्छता,
महिला सक्षमीकरणासाठी तुमचे काय उद्दिष्ट असणार?
हो, स्त्रियांच्या अत्याचाराविरुद्ध आज आवाज उठवणं हे काम करेन.
त्याचप्रमाणे आता आपल्यासोबत आहेत माजी नगरसेवक राहुलजी साबळे. हे मागील 25 ते 30 वर्षापासून हे भालके घराण्याशी एकनिष्ठ होते. आता त्यांनी अभिजित पाटील यांच्याशी संपर्क साधून नगराध्यक्षाचा थेट फॉर्म भरल्याने एक पंढरपूर शहरात एक खळबळ उडाली आहे. याचा पाठीमागचं नेमकून कारण काय आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. सर, काय सांगू शकाल, ज्या पद्धतीने आज तुम्ही नगराध्यक्ष पदाचा अर्ज भरलाय, पंढरपुरात एक वेगळा मेसेज गेलेला आहे की तुम्ही एवढे दिवस भालकेशी एकनिष्ठ होता आणि आज वेगळी भूमिका घेतली, काय वाटतं?
नाही, वेगळी भूमिका घेण्यापाठीमागचं कारण हे होतं, आमदार अभिजित पाटील एक उमलतं नेतृत्व आहे, विकासाचं विजन आहे. जर पंढरपूर शहराचा विकास करायचा असेल, आज बारामती असेल, लातूर असतील, ही शहरं कशाच्या धर्तीवरती मोठी झाली, यांना निधी कुठून येतो, राज्य शासन यांना असा कोणता वेगळा फंड देतो जे पंढरपूर नगर परिषदेला मिळत नाही. अभिजित पाटलांनी मला बोलवून सांगितलं की राहुलदादा, आपल्याला या शहराचा विकास करायचा असेल तर काही चांगली माणसं आमच्यासोबत असणं गरजेचं आहे. आणि आबांनी जो माझ्यावरती विश्वास टाकला आहे त्या विश्वासाला सार्थक ठरून हा विजय गुलाल आपण सर्वांच्या साक्षीने आम्ही खेळणार हे नक्की आहे.
मग कोणत्या विठ्ठल परिवर्तनातून तुम्ही आघाडी भरलेली उमेदवार?
विठ्ठल परिवर्तन विकास आघाडीकडून अर्ज दाखल केलेला आहे.
मी असं बोललं जाते की तुमचा अर्ज माघारी घेण्यात येईल, तुमची समजूत काढण्यात येईल, काय वाटतं याबाबत?
नाही, बाबासाहेबांनी जो व्यक्तिशः अधिकार दिलेला आहे त्याच्यानुसार मी आज अर्ज दाखल केलेला आहे आणि तो परत घ्यायचं कोणतंही कारण नाही.
समोर एवढे मोठमोठे प्रस्थापित असताना तुमचा निभाव लागू शकेल?
आव्हान किती मोठं हे महत्त्वाचं नाही आहे. जनतेला कुठलाही कलेक्टर असू द्या, प्रांत असू द्या किंवा देशाचे पंतप्रधान असू द्या, एकाच मताचा अधिकार दिलेला आहे. कुणी कितीही व्यक्ती मोठा असलं तर मत एकच देणार आहे. सर्वसामान्याचा प्रतिनिधित्व करणारा मी माणूस आहे. माझी मिसेस 10 वर्ष झालं नगरपालिकेतून स्वच्छ कारभार करते आहे. तुम्ही चौकशी केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, जनतेनं जो विश्वास टाकलेला आहे तो सार्थ ठरेल. या निमित्त मी एवढं सांगू शकतो.
म्हणजे भालकेंच्या नेतृत्वावर तुम्हाला विश्वास नाही तर
नाही, असं नाही सांगू शकत. आज उमलतं नेतृत्व अभिजित पाटील म्हणून बघतायत तर मीही त्यांच्यावरती तो विश्वास दाखवतोय.
संपूर्ण पॅनल लढणार आहे.
हो, नक्कीच नक्कीच,
म्हणजे त्या प्रकारे काय अजून स्टेटमेंट अभिदाबांनी दिलं नाही,
लवकरच देतील,
लवकर देतील. तुम्हाला विश्वास आहे तर की बाबा येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीत स्वताकदीनं अभिजित पाटील लढते.
100% लढतील. तेही तुमच्याकडं तुमच्याशी चर्चा करून त्यांचं जे काही विजन आहे ते लवकरच स्पष्ट करतील.
मी आता तुमचं मुख्य विजन काय असणार आहे?
पंढरपूरचा विकास मी मगाशी तुम्हाला सांगितलं की बारामतीला निधी येतो तो का येतो, का कुठून येतो, मागणारे कमी पडतात का मग पंढरपूर शहरासाठी? एवढा मोठ्या चार यात्रा होतात, मग आपल्याला निधी का मिळत नाही? आणि जर निधी मिळत असेल तर ती जी विल्हेवाट नीट लावली जात नाही का? आपण ह्यांनी काय केलं, त्यांनी काय केलं याच्यासाठी नाही, तर आपल्या दृष्टिकोनातून पंढरपूर शहर कसं असावं याच्यासाठी आपली उमेदवारी भरत आहे.
साबळेंकडून बी टीमची भूमिका राबवली जाते अशी देखील एक चर्चा आहे.
नाही, काही कारण नाही आहे. प्रत्येकाला विकासाचं विजन आहे, ज्याच्या त्यांनी ठरवायचं. कुणी आपल्याला बी सी डी हे आपण आपण ठरवायचं, त्यांनी ठरवण्याचा अधिकार त्यांना नाही आहे.
नाही, म्हणजे तुम्हाला असं म्हणत आहे की तुम्ही बी टीम वगैरे नाही आहे.
काहीच कारण नाही आहे. आपल्याला विकास करायचा आहे, आपल्या लोकांकडे मतं मागायचे आहेत. मतदार ए टीम बी टीम हा प्रकार कोणी मानत नसतात.
म्हणजे तुम्हाला 10 वर्ष भालकेंनी संधी देताना सुद्धा तुम्ही वेगळी भूमिका घ्यायचं कारण फक्त विकास आहे.
फक्त विकास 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 याच्या पलीकडं कोणतंही कारण नाही.
कोणतेही कारण नाही.
अजिबात.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा मूल्यवान वेळ आम्हाला दिल्याबद्दल. एकंदरीतच फक्त विकास आणि एक चांगलं नेतृत्वाच्या जीवावर त्यांनी ही वेगळी भूमिका घेतल्याचं Solapur Viralच्या माध्यमातून सांगितलेलं आहे आणि नगराध्यक्ष पदाची निवडणूक विठ्ठल परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून सर्व ताकदीनं अभिजित पाटील लढतील असा विश्वास व्यक्त केला आहे. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन संतोष खिलारीसोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, Pandharpur.